तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय आमचे नाना कदम आणि आदरणीय सुनंदाताई व मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आमचे आपल्यासमोर आलो आहोत. खरं तर वकील साहेबांनी अतिशय योग्य त्यांची भूमिका मांडली की आपल्या वार्डाच्या विकासाची तळमळ असणारा व्यक्ती इथं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करायचा आहे. मी माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यापासून पहिल्या दिवसापासून सांगत आले आहे की मी पंढरपूरच्या विकासाचं विजन घेऊन आपल्या समोर आलेली आहे आणि त्याची सुरुवात कुठून करायची आहे तर पंढरपूरच्या नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला करायची आहे. आज आपल्या पंढरपूरमध्ये एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, कोट्यावधीचा निधी पंढरपूरमध्ये येतो, पण त्या मानाने विकास कुठेही झालेला आपल्याला बघायला मिळत नाही. आज आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा आम्ही वचननामा जाहीर केलेला आहे आणि त्यामध्ये जी वचनं आम्ही दिलेली आहेत ती आम्ही ठामपणे पूर्ण करू शकतो या विश्वासाने तुमच्या समोर आलो आहोत. आज पंढरपूरमध्ये कुठल्याही भागात फिरताना बघा, अतिशय घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. धूळ तर इतकी पंढरपूरमध्ये झालेली आहे की अक्षरशः श्वसनाचे आजार लोकांना या धुळीमुळे व्हायला लागलेले आहेत. आपल्या सर्वसामान्यांची पोरं आजारी पडायला लागलेली आहेत आणि पिण्याच्या पाण्याची सोय तर एवढी खालच्या दर्जाची पाणी आपला पुरवठा केला जातो की अक्षरशः दादा इथं ड्रेनेज लाईन आहे, त्याच्या शेजारीच पिण्याच्या पाण्याची लाईन आहे आणि हे आत्यांना सगळ्यात जास्त माहित आहे. आमच्या आत्या गेली पंधरा ते वीस वर्षापासून इथं काम करतायत, नानांसोबत त्यांनी काम केलेलं आहे. ड्रेनेजची लाईन फुटली की अक्षरशः पिण्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये ते घाण पाणी, मैला मिश्रित पाणी आपल्याला पाणी पुरवठा केला जातो आणि त्या दृष्टिकोनातून इथं पाण्याच्या फिल्ट्रेशनची क्षमता कशी वाढवली वाढवून स्वच्छ टीडीएस चेक करून स्वच्छ पाणी पुरवठा केला गेला पाहिजे नगरपालिके अंतर्गत, त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथं प्रयत्न करायचा आहे. आज धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ते प्रयत्न आम्ही फक्त प्रयत्न नाही तर ती कामं आम्ही पूर्ण करणार आहोत. धूळमुक्त पंढरपूर करत असताना या धुळीच्या ज्या मशीन आहेत, आमच्या पंढरपूरमध्ये दोन मशीन आहेत धूळ धूळ निवारणासाठी, पण त्या आज आपल्याला कुठेही रस्त्यावर धावताना दिसत नाहीत, त्या फक्त दोनच दिवस चालू असतात.
ज्यावेळेस आमचे सर्वच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते नगरपालिकेमध्ये जातील तर या दृष्टिकोनातून आम्ही शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो की धूळमुक्त पंढरपूर कर करू, खड्डेमुक्त पंढरपूर करू, त्याचबरोबर भयमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे, स्वच्छ पंढरपूर आपल्याला करायचं आहे. आज चार वारीच्या ह्याच्यावरती इथं उदरनिर्वाह करणाऱ्या बरेचसा वर्ग आहे आणि त्यावेळेस वारीच्या काळामध्ये ज्यावेळेस वारी होऊन जाती त्याच्यानंतर अक्षरशः घाणीचं साम्राज्य आपल्या पंढरपूरमध्ये माजलेलं असतं. त्याच्यावर कुठलीही उपाययोजना नगरपालिकेच्या अंतर्गत होत नाही. आणि ही जी वारी आहे ती भरून गेल्यानंतर आमच्या इथं बसलेल्या ज्येष्ठ नागरिकांना अक्षरशः घरातून बाहेर पडायला सुद्धा नकोसं वाटतं. त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथं प्रयत्न करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये मला व माझ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपल्या साथीची गरज आहे. त्यासाठी दोन तारखेला आमच्या सर्वांचं चिन्ह रिक्षा आहे. दोन तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुमच्या सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. आम्ही जे वचननामा दिलेला आहे त्या सर्व वचनाची पूर्तता गेल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही करून दाखवतो, हा विश्वास मी तुम्हाला देते आणि थांबते.